सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
पाथर्डीच्या करोडी येथील काळा मारुती मंदिर दानपेटी चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं जलद गतीनं तपास लावून आरोपींना अटक करून मुद्देमाल हस्तगत केल्याप्रकरणी ग्रामस्थांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विशेष सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं. करोडी येथील ऐतिहासिक काळा मारुती मंदिरातील दानपेटी फोडून लाख रुपये चोरी झाल्याची घटना 5 ऑक्टोबरला उघडकीस आली होती. त्यानंतर नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं तातडीनं तपास सुरू करून 10 ऑक्टोबरला या चोरीतील 5 आरोपींना मुद्देमालासह अटक केली. या जलद तपास आणि कुशल कारवाईमुळे गावकऱ्यांच्या धार्मिक भावना जिवंत राहिल्या आणि देवाच्या पैशांचा सुरक्षितपणे परतावा झाला. या यशस्वी कारवाईबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी करोडी ग्रामस्थांनी शनिवारी स्थानिक गुन्हे शाखा आणि पाथर्डी पोलीस ठाण्याचे अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार केला.
टीमचं मी गावकऱ्याच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण त्यांना एवढी मोठी ऊर्जा दिली. खरं तर चौथ्याच दिवशी त्यांनी ते सगळे आरोपी 4 डिटेक्ट झाले होते. मी सारखं त्यांच्या कनेक्टमध्ये होतो, त्यामुळं त्यांच्या अगोदर मी गावकऱ्याच्या वतीने मी आभार मानतो. तसं पाहिलं तर तालुक्यातलेच काही कर्मचारी आहेत, त्यांना सगळं माहिती आहे या परिसरामध्ये कोण काय करतं काय नाही, त्याच्यामुळे त्यांना आणखीन या तपासाचा वेग जास्त घेण्यात आला आणि लवकरात लवकर तपास लागल्यामुळं माझं असं मत आहे सर, गावकऱ्याची शंका आहे. आता हे पैसे तर गावकऱ्याचे होते, पेटीचे होते, म्हणजे देवाचे होते. तुमचे लागते कधी तपास, तुमचे गोळा कधी होते, कारण हे लोकांना शंका असते मनात की आपले पैसे कधी मिळणार आहेत, काय होणार आहे. कारण ही शंका दूर करण्यासाठी तुम्हाला करा आम्ही इथं बोलवलंय. सत्काराचं तर तुम्ही मोठी कामगिरी केलेली, पण लोकांच्या मनामध्ये उत्सुकता लागलेली, कारण अशी व्हायला नको.
त्याने आम्ही अगदी भारावून गेलो आहोत आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचा धन्यवाद बोलतो. चोरी, विशेषतः मंदिराची चोरी लोकांच्या भावनांशी संबंधित असते आणि ज्या ठिकाणी या भावनांचा संबंध असतो तर त्या चोऱ्या डिटेक्ट व्हायलाच पाहिजेत असं आमचं मत आहे. सगळ्याच चोऱ्या डिटेक्ट व्हायला पाहिजेत, परंतु मंदिर हा भावनांचा प्रश्न असतो.
त्याप्रमाणे माझी जी टीम आहे ती अतिशय मेहनती टीम आहे आणि त्यांना मला फक्त दिशानिर्देश देण्याचं माझं काम असतं. या गावातली जी शनी मारुती मंदिरातली चोरी झाली, त्यानंतर आमचं पथक कामाला लागलं, त्यांना काही क्ल्यू मिळाले आणि त्या आधारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केला. ह्या याच्यामध्ये एकंदर 7 आरोपींनी सहभाग घेतला होता. 2 आरोपी अजून आम्ही इथे शोधतो, ते मिळालेले नाहीयेत. आणि ही जी गँग होती, ह्या गँगने एकंदर आम्हाला 10 गुन्ह्यांची कबुली दिली आणि सर्व मंदिर चोरीचे गुन्हे होते. आणि त्यानंतर त्यांचे जे पैशाचे वाटप करायचे तर ते पैसे ते असे पोत्यामध्ये ठेवून द्यायचे. काही 2 रुपयाची नोट असायची, 10 रुपयाची, 5 रुपयाची, आणि रिकव्हरी केली तेव्हा ते पैसे देखील आम्हाला अशाच स्वरूपात मिळाले. आणि त्याच्यामध्ये ह्या मंदिरात 1,20,000च्या आसपास चोरी झालेली होती. त्यातले जवळजवळ 65,000 रुपये आम्ही रिकव्हर करण्यात यश मिळालं होतं. त्यातलं एकाने त्यातून काही टीव्ही वगैरे घेतला होता, तो पण आपण जप्त केलेला आहे. आणि त्यातून तिजोरी चोरी करणं सोपं असतं, कारण काही काही ठिकाणी गुन्हे दाखलच झालेले नव्हते. त्या तिजोरी किती रक्कम आहे हे कोणी सांगू शकत नाही. ती ज्यावेळी उघडली जाते त्यावेळी आपल्याला कळतं आणि त्याचाच नेमका फायदा घेतला जातो किंवा हे केलं जातं. सीसीटीव्हीचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो. याद्वारे मी आपलं सरपंच साहेब तुम्हाला सांगतो की तुमच्या गावात जर सीसीटीव्हीचं जाळं तुम्ही उभारलं किंवा तुम्ही गावातल्या लोकांना आवाहन केलं की त्यांनी एक सीसीटीव्ही आमच्यासाठी बसवावा, जेणेकरून अशा काही चोऱ्या डिटेक्ट करण्यासाठी आम्हाला मदत होते. किंवा समजा हा जाणार रस्ता आहे, इथे एक सीसीटीव्ही बसवला तर बाजूच्या गावात जरी चोरी झाली तरी आपल्याला इथं त्या सीसीटीव्हीचा उपयोग होतो. आणि आजपर्यंत आम्ही जेवढ्या ज्या चोऱ्या ओपन केल्या त्याच्यामध्ये सीसीटीव्हीचा खूप मोठा उपयोग झालेला आहे. त्यामुळे आपण सर्वांना मी विनंती करेन की आपलं ज्यांची काही ऐकत असेल तर ते एक तरी सीसीटीव्ही आपल्या घराच्या बाहेर बसवावा की जेणेकरून खूप बाहेरच्या चोरांवर वगैरे लक्ष ठेवता येऊ शकेल. आज आपण आम्हाला इथे बोलवलं आणि आमचा सत्कार केला त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि तुमच्या ह्या सत्कारामुळे आम्हाला अजून पुढे काम करण्याचं बळ मिळालेलं आहे आणि ही तुमची शिदोरी आम्हाला पुढील वाटचालीस कामाला येईल.
यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पाथर्डी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक महादेव गुट्टे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाचा यात समावेश होता. गावकऱ्यांनी पोलिसांच्या कार्याचं कौतुक करत त्यांचा विशेष सत्कार केला. याप्रसंगी डॉक्टर राजेंद्र खेडकर, नरेंद्र खेडकर, विनायक चोरमले, योगेश गोल्हार, गंगाराम गोल्हार, अर्जुन वारे, काणीप आंधळे, MD Khedkar, Jeevan Ware, Mahesh Angarkhe, Goraksh Khedkar, Narayan Khedkar, Gahininath Kekan यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर राजेंद्र खेडकर यांनी करत सूत्रसंचालन गोरक्ष खेडकर यांनी करून सर्वांचे आभार MD Khedkar यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.